आई, आई हो आई. काय झालं बिंदू? आई, इकडे पाहि ना समोर, ते जवाई होय का ते येऊन राहिले? हा, ते पाय. असं वाटते तुझे जवाई होय नाही? जवई असे अचानक कुठून कुठं आहे? आई, समोर पाय ना, ते पाय, तिकडे गाडी उभी केली आणि पाय येऊन राहिले इकडे. जवाईच होय वाटते तुझ्या परीचे बाबा होय. हं, पाय तर तू. माय हो हो बिंदू, हे तर जवाईच होय बा. हो, जवाईच होय, जवाईच होय, जवाईच होय. बरं, मी पाय धुवाले पाणी आणतो. तुम्ही परीचे बाबा असे अचानक कसे काय? चांगलं नाही, फोन नाही केला, काही नाही, अचानक?
बिंदू, मा बायकोले न मा लेकराले भेटाले येवाले मले काय अपॉइंटमेंट घ्यावा लागन काय आता? हं? फोन करून?
नाही नाही, तसं नाही, अपॉइंटमेंट नाही घ्यावा लागत, पण एक फोन करून सांगितलं नाही तुम्ही का बिंदू मी येऊन राहिलो का काय म्हणून. आणि मला एकदम तुम्हाला पाहून असं अचानक पाहून धक्काच बसला. हा, अचानक कसे काय बापा?
झाली इच्छा, आलो. आता कर मग आता तयारी, तुला घेवाले चालू आता. चाल आता आपल्या घरी. हं? परी कुठे आहे, परी? हा, परी कुठे आहे? काय करून झोपली काय? आहे जागी?
झोपली आहे ना ते, आता तिला तेल मालिश करून दिलं आणि झोपली मस्त. हो, मग मी इकडे जराशी बाहेर उभी होती तर तुम्ही दिसले बाबा. गाडी तिकडेच लावली का? इथपर्यंत तर येत होती, इथपर्यंत कोण नाही आणली, तिकडेच लावून दिली आणि तिथून पैदल आले. चप्पलही नाही पायात अजून, विसरले का चप्पल?
नाही, विसरलो नाही, चप्पल विसरलो नाही, काढून ठेवलो गाडीत. डसत होती ती चप्पल पायाले, मग काढून ठेवलं तर उतरलो तर डायरेक्ट म्हटलं आता काय चप्पल घालू म्हणून मग गाडीतच ठेवली. आता करतो का आता तयारी मग? कधीची तयारी करतो मग आता सांग, चल मग पटकन.
आता आताच काय आता. नमस्कार बुवा, नमस्कार. घ्या, पाय धुवून घ्या.
नमस्कार मामीजी, नमस्कार.
हा, घे जाऊ, घ्या, पाय धुवून घ्या. काही फोन बिन केला नाही बुवा तुम्ही, अचानकच आले. वाटलं नाही का तुम्ही यान म्हणून. अचानक कसं काय येणं झालं बुवा?
मामीजी, तसं अचानक नाही आलो मी, फक्त फोन नाही केला एवढंच. नाही तर कालपासूनच आमचं पक्क झालं होतं आईचं माय की बिंदुले घेवाले जावाचं म्हणून, तर बिंदुले आणि परीले घेवाले आलो मी. आता झाली ना रक्षाबंधन, आता आता घेऊन जातो म्हटलं आता, नाही का? तुमचं काय म्हणणं आहे मामीजी? हा, तुम्ही ठेवत असाल तर ठेवा बा, नाही तर आता मी घेवाले आलो, माझ्या पाठवत असाल तर पाठवा, तुमची इच्छा बा. तुम्ही अजून ठेवू इच्छिता तर तुम्ही ठेवू शकता, तसं काही नाराजी नाही, पण मी घेवाले आलो बा.
अच्छा, घेवाले आले का? बरं, ठीक आहे ना मग. तर घेवाले आले तर घेऊनच जा आता. आम्ही ठेवून काय करू आता? तुमच्या घरचा शिसा बासा तुमच्या घरची आता घेऊन आता मग उद्या जा जा मग आता उद्या, नाही का?
नाही नाही मामीजी, आजच जातो आता. आता अजून काय उद्यावर आता तिकडे कामधंदे आहे मामीजी, म्हणून आता थांबत नाही मी. आता मी बिंदुले म्हटलो तयारी कर म्हटलं, तर आजच आम्ही निघून जातो संध्याकाळच्या पायरी. नमस्कार नमस्कार बुवा, नमस्कार. कधी आले?
मामाजी आता चालू झालं, 15 मिनिट झाले, आता चालू. असं असं अचानकच आले ना, फोन नाही काही नाही, अचानकच आले. हो मामाजी, येवा लागलो अचानक. आता बिंदुले पोरीले घेवाले चालू, बाकी काही नाही. असं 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 घेवाले आले काय? हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ना. झालं चहा पाणी बिंदूचे? चहा पाणी झालं, नाश्ता गिस्ता?
हो हो हो, झाला ना, चहा पाणी झाला.
कशा आहेत सगळे बुवा, भाऊ बाई बाकी सगळे घरचे कसे आहेत सगळे? तब्येता पाणी वगैरे, पाऊस वगैरे कसं आहे तिकडे सगळं बुवा? तब्येता पाणी ठीक आहे मामाजी, पण पाऊस भरपूर आहे बा, भरपूर पाऊस आहे. या पाऊस, ह्या वेळचा पाऊस सगळीकडे आहे बुवा, भरपूर पाऊस आहे. कुणीकडे थोडा कमी, कुणीकडे थोडा जास्त, पण आहे तो आहे, पण आहे. मग काय तो मामाजी, वावर बोंगून गेले तणानं, निंदाले फट नाही, काही नाही ना, फवारा काही नाही, तर कसंच होईल मामाजी ह्या वेळनं, काही समजून नाही राहिलं बुवा. काही नाही बुवा, काही नाही, सगळं चांगलंच होते, ठीकच होते सगळं, काही नाही. आता येईन पाणी, बरंच आहे ना, आता येते तर नाही का, मग तिकडे आपलं फुलावर पात्यावर येतील तेव्हा नाही आलं पाहिजे तर आपलं माल सुधरून जाते मग. हो मामाजी बरोबर आहे तुमची ते गोष्ट बरोबर आहे. काय पेरलं मग तुम्ही? मी ज्वारी पेरलो बा, ज्वारी सोयाबीन, दुसरं काही नाही आहे. अच्छा अच्छा, हा चालते चालते.
मला नाही वाटत बुवा राहीन म्हणून, तर पाहुणचार करून घेऊ आताच. मग रात्री जर राहिलेच, जबरदस्ती करू आपण राहा राहा म्हणून, राहिलेच तर अजून दुसरं काही बनवता येते, गोडधोड बनवता येते.
बरोबर आहे, तसं मला वाटून नाही राहिलं का बुवा राहील म्हणून. तर मग काय करतो म्हणतो आता, पाहुणचाराले कर मग काय करतो तो.
आता श्रावण चालू आहे, त्या हिशोबानं तर आता भाजी तर चालणार नाही, तर तुम्ही असं करा, तुम्ही पनीर आणा. पनीरची भाजी मस्त बनते, मस्त जायकेदार चटकेदार बनवतो मस्त पनीरची भाजी आणि पोह्या आणि भात बस. आणि सलादसाठी काकडी मुळा हे ते घेऊन ये जा.
ठीक आहे ना, मग घेऊन येतो. किती का फक्त पनीरच आणू काय मग? पनीरच बनवशील का फक्त?
हो पनीरच बनवून नका. आता पालक भेटन का आता पालक?
भेटत नाही तर काय तो भेटते, 12 महिना भेटते पालक. पालक आणू का मग? पालक पनीर बनवशील का?
नाही, पालक पनीर नाही बनवत, पनीरच घेऊन या ना, मस्त मटणासारखं बनवतो मस्त पनीर, पनीरच तळून पनीरच घेऊन या मस्त.
तसं करतो मग, पनीर घेऊन येतो. लसण अद्रक आहे, कांदा?
लसण नाही आहे, कांदे गिंदे आहे, लसण अद्रक घेऊन ये जा आणि खडा मसाला घेऊन ये जा आणि तो पनीर मसाला राहते ना दुकानात भेटते, तो घेऊन ये जा.
बरं ठीक आहे आणतो. अरे काय म्हणते आपलं लहान पोरीसाठी न बिंदूसाठी साडी घेऊन येऊ का? पोरीसाठी ड्रेस फराक घेऊन येतो मस्त, आणि बिंदूसाठी एक साडी घेऊन येऊ का? आता चाललीस तर नाही?
तुम्हाला आणता येईल का साडी? आता तिची पसंत कशी काय तर तुम्हाला समजून काय, नाही तर तिलाच घेऊन जा ना. तर बुवाची गाडी तर आहे, बुवाला घेऊन द्या पॅन्ट शर्ट पीस, ते आपलं ते जे घालतेत ना ते तसं.
तर बुवाले काय म्हणू आता का चाला म्हणून? नाही नाही जमणार नाही, बरं नाही वाटत. पाय बाबा, येईल जावाची सोय नाही काय नाही. मीच जातो आणि घेऊन येतो, मला बरोबर माहिती आहे, समजते मला मा पोरीची आवडी आवडी निवडी मला समजते. आणि बुवासाठी बुवा जशी घालते तशी घेऊन येतो एखादा चांगला मस्त कलरचा. परीसाठी मस्त फराक घेऊन येतो, दोन ड्रेस घेऊन येतो मस्त, कॅपरी फराक वगैरे चांगलं मस्त.
ठीक आहे मग घेऊन या.
आता बाई करा ना फोन भाऊजीले, येत येत का नाही येत, कुठपर्यंत पोहोचले, किती वेळात येते तर फोन तर करा जरासा. तुम्ही तर अशा शांत बसले आहे आता बाई, काही चिंताच नाही तुम्हाला तर सुनीची, पोराची, नातींची, असंच वाटते मला तर. काय मॅड गेट झाली का हो तू ललिता? तेवढंही नाही समजत तुले का? मला काय चिंता नाही मा पोराची, सुनीची, नातींची? काहीतरी बोलता हा, तोंडाच्या आवडीनं काही बोलता. आताच तर गेला तू, आता एक घंटा झाला तर येईन, आज नाही येईन तर उद्या येईन. तर का मी फोन करू करू त्याला मॅड करू काय पागलवानाची? नाही आत्या बाई, तसं नाही म्हणत मी, तुम्ही तर चिडूनच जाता बा. थोडीशी मी बोलली का मा बोलण्यावर काय माहित काऊन चिडूनच जाता तुम्ही. तर बोलतच तशी तू, चिडालायक बोलतच तशी तू. बसले आहे ना मग चिंता नाही काय नसन तसं काय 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 लढाईवर गेला का मग पोरगा मै नातीन मैसून तर चिंता करू <laughs> काहीतरी. ते काम धंद्यामध्ये ध्यान देत जाय ना, फालतूच्या गोष्टीमध्ये ध्यान देत. आता आपला धैर्य कुठे झोपला काय जागा आहे तो आणि त्याला माझ्याजवळ झोपला ना ते बाई, झोपला तो आता दुपारचा झोपूनच जाते. तूही करून घे ना मग जरासा आराम आता दुपारची, मग अजून चहा पाणी बनवाले म्हणशील का आता मी आरामही नाही केला. हा ना मग कामच काम करायला लागते म्हणतो, आता आराम भेटते तर आराम करत नाही. नाही नाही, तसं नाही आता बाई, मी सहजच आता झोपला तो तर मी आराम करतच होती, तुम्ही बसल्या दिसल्या, म्हटलं चल जरासं विचारून घेतो की भाऊजी बिंदुताई कुठपर्यंत पोहोचल्या बा, असं होतं तर तुम्ही ठेकावूनच धावता मावर. कुठपर्यंत पोहोचला? अर्ध्यात पोहोचला तर तू घेवायला जाशील काय? हा का भाऊजी घेवायला जातो बापा, अर्ध्यात पोहोचले तर येतीन तर घरीच येतीन ना. हा कायमचा तर नाही गेला राहावाले सासूरवाडीत, आज येईन नाही तर उद्या येईन. नांदाच नांदात लावून धरली, कधी येते कधी येते. ठीक आहे आता बाई, ठीक आहे, येते. तुम्ही करून घ्या ना मग जरासा आराम. हो. हे तर टुकटुक वाट पाहून राहिली बिंदुताईची, काही येते ना काही माझ्या स्वयंपाक शेवटचा होते, मी मला किचन मध्ये नाही जावं लागणार. ते आली का मस्त मी तिच्या पोरीला सांभाळतो, मग माझ्या पोराला सांभाळतो, मी लेकरं सांभाळतो, स्वयंपाक ते करत बसे. मग <laughs> स्वयंपाक पाणी झालं मग ते तिचं लेकरू ते सांभाळते, मग माया लेकरू मी सांभाळतो, नाही तर तेच सांभाळन माया बी लेकरू, मग मी आराम करन. आता इथं मा सासूले काय आहे, आली नाही आली तरी बसणंच आहे मला ऐकत असं, म्हणून वाट पाहून राहिली मी टुकटुक, काही येते काही येते काही येते. राहा म्हटलं होतं तर ऐकत बी नाही बुवा, आजच आले ना आजच चालले बा.
तुम्हाला तर सांगितलं मामीजी, तिकडे कामधंदे राहते म्हणून. आता उन्हाळ्यात येऊ का नाही? उन्हाळ्यात एखाद्या वेळेस येऊ आम्ही, तेव्हा राहू, 8 दिवस राहू तेव्हा. आता नाही जमत मामीजी.
काय येता बुवा तुम्ही, तर मी बिंदूले घेऊन आली म्हणून आले तुम्ही, नाही तर असे अंगण करून थोडी यान तुम्ही.
नाही नाही मामीजी, येईन ना, येईन येईन, उन्हाळ्यात येईन. बरं झालं बुवा आम्ही आताच पाहुणचार करून घेतला, नाही तर तुम्हाला राहायचा राहायचा तुमच्या भरोश्यावर बसलो असतो तो पाहुणचार बी नाही झाला असता, तसेच गेले असते तुम्ही. नाही मामाजी, काय पाहुणचाराचं काही नाही, आपले दोन शब्द गोड बोल पाहिजे फक्त. पाहुणचार केला नाही केला काही फरक नाही पडत, बोलणंच आपलं चांगलं पाहिजे मानादानाचं, बस, दुसरं काही नाही पाहिजे.
आई बाबा लक्ष द्या तब्येतीवर, हं? जास्त काम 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 एकदम नको करा, तब्येतीवर बी लक्ष देत जा आणि दोघं जा तर खात पेत जा मस्त. हं? आम्ही तर देतोच बाई लक्ष, आम्ही खातो पेतो, तू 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 बी त्या तब्येतीवर लक्ष दे आता. आता जास्त लेकराले टाकून काम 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 असं नको पाहिजे, पहिले लेकराले पाहायचं, आपण जेवून घ्यायचं आणि मग लागन तर काम करायचं. हं.
इथं होती तोपर्यंत चिडचिड झाली नाही ते. हा, तू बसलीच राहत होती तिच्यापाशी. आता चिडचिड करजो नको तिले, चांगली सांभाळ तिले, तूही चांगली राह, हं? आमचा विचार नको करू, आम्ही आहोत बरोबर.
नाही नाही मामीजी, त्याचा काही विचार नको करा तुम्ही. तिथेही चांगलीच राहते ते, तसं काही नाही. आपल्या घरी भांडेवाली, झाडू पोचावाली, कपड्याले मशीन आहे, सगळं आहे. फक्त स्वयंपाकातच आहे. आहे दोघ्या जणी करून घेते हारून मिरून. तुम्ही नको काळजी करा एवढी, तिथेही चांगलीच राहते मामीजी.
आता सांगतो बुवा तिले, नाही तर बिंदूचं कसं काम आहे, बस लागली कामात का तिचं मन कामातच लागून जाते. मग ते ते जेवाचं नाही पाहत का काही नाही पाहत. तर आता ते एकटी होती तर चालून गेलं, हा नाही जेवली तरी चालत होतं. पण आता लेकरू आहे तर तिले टाइमशीर जेवा लागन, पोटभर जेवा लागन. काम टाकून पहिले खावाचं तर ते लेकरू चिडचिड करणार नाही.
बरं बरं मामीजी, ठीक आहे, मी लक्ष देईन तिच्या खाण्यापिण्यावर.
हो हो बुवा, द्या जरासं लक्ष द्या तुम्ही बी तिच्यावर, परीवर बी. चला मग ठीक आहे.
हो चला मग ठीक आहे मामाजी, मामीजी बसा, येतो मग. हं? हो हो बुवा हो.
आई बाबा येतो मग, चला आता कधी यान तुम्ही? तर काय येणं होते बाई आता, आतापासून काय सांगू आता, काही येऊन काही नाही. पाहू आता जेव्हा देव रस्ता दाखवन तेव्हा येऊन जाऊ.
बिंदू चल.
बरं आई बाबा बसा, येतो. हो बाई चल. सुन सुन लागन बापा आता 2 दिवस घर. हा दन दन लागे दोघ्यास मायले की होत्या तर. तिचं रडणं, तिचं हसणं, परीचं खूप यादीन. आई बाबा येतो मग.
हो हो बाई चल. चल आता. राहा म्हटलं होतं तर राहिले नाही बा, आता आले ना गेले घेऊन, अचानकच गेले नाही.
तेच तर, राहिली राहिली ना अचानक चालली गेली. असंच राहते बाई पोरी बारी, राहते राहते ना अचानक चालल्या जाते. या देते मग 2-3 दिवस या देते बापा, त्याच्यापेक्षा नाही आल्या तर चालते, भुलून तर जातो. चला ठीक आहे.
पण बरं झालं बुवा तू पाहुणचाराचं करून घेतली, नाही तर तसेच गेले असते. तसेच म्हणते ते काही गरज नाही, पण मग तिकडे जाऊन म्हणते पाहुणचार बी नाही केला म्हणून. ते आपल्या कर्तव्यातून निघून गेलेलं बरं.
हो तेच तर, मला काही भरोसा नव्हता जवळ तयारी कर चाल, तयारी कर चाल असेच करे आले तेव्हाचे, काम आहे काम आहे करे म्हणून मी म्हटलं हे काही राहणारे नाही आहे जवाई, म्हटलं करून घ्या आपलं जे आहे ते.